मुरली अण्णा मोहोळ.
धंगेकर येऊ शकतो.
का बरं?
आत्तापर्यंत एक वर्षाच्या आमदारकीच्या काळात चांगलं काम केलेलं आहे.
मुरली अण्णा 100%.
का बरं?
महापौर पदात कोरोनाच्या वेळेस पूर्ण देशातल्या कुठल्याच महापौरांनी जेवढं काम केले ना, तुम्ही त्यांचा डाटा काढून बघा, मुरली अण्णांचं काम किती आणि त्यांचं काम किती.
कामाचा माणूस, आपला माणूस. मोहोळ पण आहेत, पण रवी जरा इथला वाटतो. हा.
काँग्रेसनी फार वाट लावलेली आहे. 60 वर्ष झाले त्यांच्या हातात सत्ता होती, पण त्यांनी फार वाट लावलेली आहे. मोदीजींनी ते व्यवस्थित करण्यालाच 10 वर्ष गेलेली आहेत.
देशात सध्या लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. पहिल्या 3 टप्प्यातील मतदान पूर्ण झालेले आहे. येत्या सोमवारी 13 तारखेला चौथ्या टप्प्याचं मतदान होतं आहे. याच्यामध्ये पुणे लोकसभा, शिरूर लोकसभा आणि मावळ लोकसभा आणि अन्य ठिकाणी देशामध्ये मतदान होत आहे. आज आपण आहोत पुणे लोकसभा मतदारसंघातील कसबा विधानसभा या मतदारसंघामध्ये. पुण्याकडून महायुतीचे मुरलीधर मोहोळ आणि महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे रिंगणात उभे आहेत, तर वंचितकडून वसंत मोरे यांनी देखील उमेदवारी दाखल केलेली आहे. मात्र पुणेकर अर्थात कसबा हे या निवडणुकीत कसं पाहतात, त्यांचा कौल कोणाकडे आहे, ते हे इलेक्शनकडे कसं पाहतात, कोणाचं पारडं जड राहील कसब्यामध्ये?
कसब्यामध्ये नक्कीच मुरलीधर मोहोळांचंच पारडं जड राहील, कारण कसबा हा बीजेपीचा पहिल्यापासूनच बालेकिल्ला आहे आणि आम्हाला देशात नेतृत्व मोदी सरकार, मोदींचंच हवं आहे काय. आणि आज आमच्या ह्या कसबा विभागात आमचे हेमंत रासने असतील किंवा आमचे जे नगरसेवक असतील योगेश समेळ यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर
सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये काही फरक पडलाय का भाजप सरकार आलं?
खूप खूप भाजपचं सरकार आल्यापासनं जे काही आता आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्ड लागतात किंवा इतर काही हे लागतात, तर त्याची सगळी सोय हेमंत रासनेंनी तो ऑफिस टाकले. आम्हाला त्याच्यासाठी दगदग करावी लागत नाही, त्या मिळत आहेत. आमचे रस्ते चांगले झाले, घरोघर नळ मिळाले, संडास मिळाले, काय ज्या काही दैनंदिन गरजा ज्या सुविधा सरकारकडनं हव्यात त्या प्राप्त होतातच आहे.
खासदारांकडनं काय अपेक्षा?
आणि आम्हाला खासदारांकडून हेच अपेक्षा आहे की आता हा आमचा कसबा हा म्हणजे जुना वाडा संस्कृती हे राहिला आहे, तर आता जेव्हा आमच्या मुरलीधर मोहोळ येतील ना, ते ह्याच्यामध्ये नक्कीच डेव्हलपमेंट आम्हाला मिळेल.
पुणे लोकसभाचं इलेक्शन आहे, कोण उभं राहिले माहितीये का?
हो, मुरली अण्णा मोहोळ आणि त्यांच्या विरोधात धंगेकर आणि इतर छोटे मोठे.
हा, बर, मग कसं बघताय लढते, कुणाचं पारडं जड राहील?
मुरली अण्णा मोहोळ.
का बरं?
त्यांनी ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्यावेळेस जवळनं आम्ही बघितलं की त्यांनी छान काम केलेलं आहे, सगळ्यांना खूप मदत केलेली आहे.
बरं, खासदारांकडनं काय अपेक्षा आहे?
खासदारांकडनं अपेक्षा म्हणजे आमची सगळी कामं पूर्ण होतील अशी ग्वाही आहे आम्हाला त्यांच्याकडनं. एकतर ते सुशिक्षित आणि खूप चांगले व्यक्ती म्हणून आम्हाला ते परिचित आहे.
तुम्ही भाजप विरुद्ध काँग्रेस लढत बघता की धंगेकर विरुद्ध मोहोळ?
काँग्रेस विरुद्ध भाजप, हो.
भाजप, म्हणजे मोदी विरुद्ध गांधी. मोदींच्या काळात झालेले काम
मोदींच्या काळात झालेले खूप आम्हाला समाधान.
धंगेकर येऊ शकतात.
का बरं?
आत्तापर्यंत एक वर्षाच्या आमदारकीच्या काळात चांगलं काम केलेलं आहे, त्याचा फरक पडेल. आणि काय प्रत्येकाला संधी मिळायला पाहिजे की कोण काय चांगल्या प्रकारे काम करू शकतं हे करू शकेल आपल्याला.
मोदी सरकारच्या काळामध्ये काही योजनांचा फायदा, काही कामं झाली का?
हो, झाले, चांगल्यापैकी झालेले. पण काय आता 10 वर्ष झाले, आता नवीन माणूस काय करतो ते आपल्याला बघायला पाहिजे.
आता 10 वर्ष झाली, तुम्ही म्हणतात मोदी सरकारमध्ये कामं पण झालेली आहेत, भाजपचे तर अधिकृत उमेदवार देखील आहेत आणि तुमचं मत धंगेकरांना आहे का?
हां हां हां, कारण आता इथल्या काही समस्या आहेत, मग आपल्या रोजच्या ज्या महागाई आहे, रोजगार आहे, ह्या आता समस्या येतच राहतात, सगळ्यांना येत राहतात. पण त्याचा फरक हा सरकारवर पडतो, ती त्यांची जबाबदारी असते. ते जर करू शकले नाही तर ते विकास कधी झाला, तुम्हाला जर मेट्रोमध्ये जायला तुमच्याकडे पैसे नसतील तर त्याचा काय उपयोग आहे?
मग धंगेकर विकास करतील का?
का संधी तर दिली पाहिजे, त्याशिवाय कळणार कसं? प्रत्येक माणूस नवीन असतो. आमदारकीचं तर काम चांगलं आहे आत्तापर्यंतचं.
अपेक्षा काय?
आपल्या पुण्याचे जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत ते हे केले पाहिजे.
काय प्रश्न सर्वसामान्य
सर्वसामान्यांचे प्रश्न म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे रोजगाराची महत्त्वाची समस्या आहे. तुमचं दळणवळण, आज PMTचं परिस्थिती आपण बघताय, मेट्रो आहे पण मेट्रो अजून पूर्ण झालेली नाही. इथल्या जे सिंहगड रोड आहे, बाकीचे आहे, त्या मेट्रो पूर्ण झालेल्या नाही आहेत. फक्त काय कोथरूड आणि पुणे एवढं करणारे किती लोक आहेत, ते सगळ्यात महत्त्वाचा आहे विषय.
काय वाटतं कसब्यामध्ये कुणाचं पारडं जड आहे?
मुरली अण्णा 100%.
का बरं?
महापौर पदात कोरोनाच्या वेळेस पूर्ण देशातल्या कुठल्याच महापौरांनी जेवढं काम केले ना, तुम्ही त्यांचा डाटा काढून बघा, मुरली अण्णांचं काम किती आणि त्यांचं काम किती. आणि मेन म्हणजे मोदींसाठी
मग लोक म्हणतात धंगेकर पण कामाचे आहेत, त्यांनी पण कामं केलेली आहेत, त्यांचं पण नेटवर्क आहे.
आहे नेटवर्क त्यांचा. असं कुठलाही नेता वाईट साईट असं म्हणत नाही मी, पण जे काम करण्याची जी ताकद मुरली अण्णांमध्ये ती कुठल्याच नेत्यात नाहीये, पुण्यात तरी नाही.
तुला काय वाटतं?
मला पण हेच वाटतं की मुरली अण्णा बहुमताने विजेते होतील, कारण का गल्ली बोळात पण त्यांनी कामं केले आणि करोनाच्या ह्याच्यात सगळ्यांपर्यंत ते पोहोचलेत.
बरं, मग इलेक्शन तुम्ही भाजप विरुद्ध काँग्रेस बघता की धंगेकर विरुद्ध मोहोळ बघता?
ही निवडणूक देशाची, देशाचा पंतप्रधान निवडण्याची ही निवडणूक आहे. आम्ही भाजप विरुद्ध काँग्रेस बघतो. जे एवढं तर आम्ही युवा पिढीने तरी लक्षात ठेवायला हवं, राम मंदिरासाठी जे 500 वर्षांचं संघर्ष जे लोकांनी केला त्याचं फळ हे भाजप सरकारमुळे मिळाले. मेन मुद्दा राम मंदिर.
माझं पण हेच म्हणणं आहे, राम मंदिर भाजपमुळेच झाले, जे आपलं होऊ शकत नव्हतं जे काँग्रेस होती तेव्हा, हे भाजपमुळेच राम मंदिर झाले, त्यामुळं BJPच only.
कसं बघताय इलेक्शनकडे? मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर की भाजप विरुद्ध काँग्रेस?
भाजप विरुद्ध काँग्रेस म्हणूनच बघतोय मी. ही लढत मुरली मोहोळांना जे तिकीट दिलंय ते एक देशाचं नेतृत्व करणारा माणूस, पुण्याचं नेतृत्व सांभाळणारा माणूस म्हणूनच दिलेलं आहे. कारण हे कुणाचे काम नाही. मुरली अण्णांनी जे महापौरपद, स्थायी समिती, त्यांना पुण्याचा कंप्लीट अभ्यास आणि त्यांनी त्यांच्या काळात कोरोना आणि महापौरच्या टायमात जे सुविधा पुण्याला दिल्यात त्या त्यांना माहिती आहेत. मुरली अण्णा हे महापौर आणि स्थायी समिती, जे पुण्याचे नेतृत्व करणारं स्थायी समिती आणि महापौर हे मुरली अण्णांनी सांभाळलेलं आहे ना, त्यामुळं त्यांनी जे जे डेव्हलपमेंट केलेले आहे ते आता हे स्लममध्ये एखाद्याचं नाव चालत राहतं, त्याला स्लममधले जे जेवढी माहिती तेवढीच. पुण्याचं नेतृत्व करणार म्हणजे हे मुरली अण्णाच करू शकतो, कारण त्यांनी स्थायी समिती, महापौर हे केलेले, नगरसेवकच होते, पण त्यांनी जी महानगरपालिकेत जे दोन पदं भूषवली असं कोण वक्तृत्व नाही ना त्यांच्यासमोर.
का
कामाचा माणूस, आपला माणूस ना.
मोहोळ आहे
मोहोळ पण आहेत, पण रवी जरा इथला वाटतो.
हृदयातला.
हा.
का म्हणतात रवींद्र धंगेकर हृदयातले वाटतात?
हो, बरोबर आहे ना, त्यांचं काय योग्य उत्तर आहे ते. मोहोळ साहेबांनी कधी परत लोकांशी संपर्क येत आपले सांगलेच नाही काही. हो, रिक्षा चालकांशी किंवा कुठल्याच व्यक्ती असं पाहिजे, महापौर असताना परत कोणाला हात जोडले सुद्धा नाही आले. तसं धंगेकर माणूस कुठे जरी भेटले तरी कमीत कमी हात राहत म्हणून असं आहे.
रवी कामाचा माणूस. दंगे तुमचं कुठले कामं निघालेत का नाहीत
कामाचं म्हणजे नक्की म्हणजे काय, असं काय की त्यांचं
त्या टायमाला
आयुष्यातले? कुठली आवाज रवीला आवाज द्या, कुठली कधी घड्याळ बघू नका,
कुठले लगे स्वतः लगेच जाते हजर राहणार,
अनुभव घ्या आणि तोच अनुभव मोहोळांना घ्या.
तो अनुभव तसा घ्या तुम्ही.
मोहोळ वाईट नाही, पण रवी कामाचा आहे. तुम्ही स्वतः अनुभव घ्या ना, फोन करा ना, फोन करा, बघा अनुभव काय. शेवटी जिलेबी द्राक्ष खाल्ल्याशिवाय कळत नाही. मोहोळ वाईट नाही, पण रवी कामाचा आहे. रवी म्हणतोय मी.
कसब्यामध्ये कुणाचं पारडं जड राहील?
मुरली अण्णा मोहोळ.
का बरं?
मुरली अण्णांनी त्यांच्या महापौरपदाच्या काळामध्ये केलेली कामं आणि त्यांचा चेहरा यामुळं त्यांचं पारडं कसब्यामध्ये जड वाटतं त्यांचं.
जड वाटतं. बरं, मोदींनी काही योजना आणल्यात, पुण्यामध्ये काही कामं झालेली आहेत, त्याचा तुम्हाला लाभ किंवा काही फायदा झाला का?
आता लाभ म्हणजे कधी आम्हाला स्वप्नात पण वाटलं नव्हतं की आपल्या या कसबा भागामध्ये मेट्रोचं स्टेशन येईल म्हणून. आज ते मेट्रोचं स्टेशन आपल्या पलीकडच्या चौकामध्ये, पवळे चौकामध्ये आलेले आहे. वर्षभरामध्ये ते मेट्रोचं स्टेशन पूर्ण क्षमतेने चालू होईल. नदी सुधार प्रकल्प असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आमच्या कसब्यासाठी त्यांनी दिलेल्या आहेत. आणि ही निवडणूक ही देशाचा पंतप्रधान आमच्या तुमच्या आमच्या मुलांच्या भवितव्य ठरवणारी इलेक्शन आहे. त्यामुळं देशाचा पंतप्रधान कोण असावं हे लोकांनी त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं लोक नरेंद्र मोदींकडे बघून त्यांना पंतप्रधान करण्याकरताच मुरली अण्णांना 100% मत देतील.
जे पुणे शहराचे वाहतुकीचा प्रश्न, मेट्रोचं राहिलेलं विस्तारीकरणाचं जे थोडंसं काम राहिलं आहे ते, आणि नदी सुधारण प्रकल्प हे त्यांनी येत्या त्यांच्या पूर्ण काळामध्ये त्यांनी केलं तरी भरपूर कामं होतील.
मला तर मोहोळच वाटतंय.
का बरं?
आहे BJP Modi effect.
मग काही योजनांचा फायदा झाला तुम्हाला?
नाही बाबा, काय असं नाही, सुधारणा होतं ते तेवढं बास. पुण्यामध्ये सुधारणा होतं ते एवढं बास दिसतंय.
खासदारांकडनं काय अपेक्षा?
काय बाकी काय, पुण्याचाच विकास करायचा, बाकी दुसरं काही नाही.
विकास काय काय
विकास म्हणजे रोड, बाकी हे काय गर्दी बिर्दी थोडंसं नियोजन केलं की चांगलं आहे, बाकी दुसरं काय.
धंगेकर ही व्यक्ती आहे ना, तळागाळातली व्यक्ती आहे आणि चांगलं काम करणारी आहे व्यक्ती. मोहोळ काय तसं काय म्हणजे काय वाईट नाही, तसं काय नाही, पण फक्त वरपर्यंत नाही, आपल्या एक फक्त पुण्याकरता विचार जर केला तर धंगेकर योग्य आहे तसं म्हणजे.
कुणाचं पारडं जड राहील?
पारडं तसं आहे, ह्याच्यावर अवलंबून नाही राहणार म्हणजे कुठलं काय. आता तसं कसं आहे की आहे ना, भाजपमध्ये ताकद जास्ती आहे, पण धंगेकर आहे ना यावं अशी इच्छा आहे. बरोबर का?
कामं करतील का आल्यावर?
हा, करणार ना, करणार काम करणारा व्यक्ती आहे म्हणून तर सांगितलं ना तसं म्हणजे.
काय वाटतं पुण्यात कोणाची ताकद आहे?
धंगेकरच व्यवस्थित आहे आमच्या हिशोबाने, कारण कसं आहे ते सहकार्य चांगलं करतात, सगळं काही व्यवस्थित करतात. आणि मोहनचं पण काय एवढं हे नाही, म्हणजे कसं की ते पण चांगले आहेत, पण आता सध्या आम्हाला हे जवळ आहे त्या हिशोबाने ते आमचीच कामं करणार ना धंगेकर.
पुण्याचे खासदार तर मुरलीधर मोहोळच होणार आहेत 100%. आमची तशी मनापासून इच्छा आहे, कारण पुणे हे एक सांस्कृतिक शहर आहे, तर ते मुरलीधरांनी सांस्कृतिक कार्य पण त्यांचं खूप आहे.
का बरं?
त्यांनी कोथरूड महोत्सव वगैरे या माध्यमातून त्यांनी कलारसिकांसाठी चांगलं कार्य केलं, एक मोठं व्यासपीठ उभं केलं आहे. तसेच पुणे शैक्षणिक शहर पण आहे, त्याच्यामुळे आणि त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात पण मुरलीधर अण्णांनी चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे मराठीचा विकास व्हावा म्हणून अभ्यासिका, ग्रंथालय ठिकठिकाणी उभी केली आहेत. आणि खासदारांकडून पूर्ण पुण्याचा विकास हा एका चांगल्या पक्षाच्या हातात जर आपली सत्ता गेली, मोदी जर परत पंतप्रधान झाले तर पुण्याचा काय देशाचाही विकास होणार आहे, झालेला आहे. विश्वगुरू जर भारत व्हायचा असेल तर आपल्याला भाजपला निवडून देण्यासाठी म्हणजे मोदींना पंतप्रधान करण्यासाठी भाजपचे खासदारच निवडून
धंगेकर तेवढे सक्षम उमेदवार वाटतात का तुम्हाला?
नाही, ते एवढे नाही वाटत. पुण्याचे तर खासदार मुरलीधर अण्णाच झाले पाहिजे, कारण ते स्वतः सुशिक्षित सुसंस्कृत आहेत, त्याच्यामुळे पुण्याला ते बरोबर त्याचं प्रतिनिधित्व, ते पुण्याचं प्रतिनिधित्व अण्णाच करू शकतील.
मोदींच्या काळात काही विकासाची कामं झाली, त्यातून योजनांचा काही तुम्हाला लाभ झालाय?
महिलांना आता मोदीजींनी जे उज्ज्वला गॅस योजना वगैरे आणली आहेत त्याचा अनेक म्हणजे गरीब स्तरातल्या अनेक महिलांना त्याचा अगदी म्हणजे त्यांच्या घरापर्यंत उज्ज्वला गॅस योजना असू दे, सुकन्या योजना असू दे, या म्हणजे जे लाभार्थी आहेत ते आम्हाला स्वतः भेटलेले आहेत आणि त्यांनी त्याच्याबद्दल पूर्ण समाधान व्यक्त केलेलं आहे.
मोहोळ की धंगेकर?
पुण्यामध्ये 100% मोहोळ.
का बरं?
मोहोळ यांनी मोदीजींनी जी केलेली विकासाची कामं आहेत, शिवाय स्वतःही भारतीय जनता पार्टीने बरोबर पुण्याचा विकास कसा होईल या संदर्भात केलेली जी कामं आहे, भविष्यकालीन दृष्टिकोन ठेवून, तात्कालिक कामं न करता भविष्यकालीन दृष्टिकोन ठेवून जी कामं केलेली आहे, सवंग लोकप्रियता न ठेवता की भविष्यामध्ये असणारे पुणेकर आहे त्यांचं भविष्य सुधारावं याकरता केलेलं जे काम आहे त्या बेसिसवर मोहोळ येणार.
आम्ही पहिल्यापासून मुरलीधर मोहोळ, बीजेपी.
बीजेपीचं का बरं?
आम्ही म्हणजे बीजेपी पहिल्यापासून आहे. काँग्रेस कसं जास्त करून म्हणजे काँग्रेसनी फार वाट लावलेली आहे. 60 वर्ष झाले त्यांच्या हातात सत्ता होती, पण त्यांनी फार वाट लावलेली आहे. मोदीजींनी ते व्यवस्थित करण्यालाच 10 वर्ष गेलेली आहेत.
म्हणजे सगळं म्हणजे जे काय आपल्या म्हणजे आधी जे काय चुकलंय किंवा काय जे सुधारणा करायला पाहिजे होत्या ते आता सुधारणा सगळ्या होत आहे. हळूहळू वेळ लागणार पण होतात ते सुधारणा.
मोहोळ की धंगेकर?
ना नाही, यावेळेला मुरलीधर मोहोळ.
मोहोळ की धंगेकर? मुरलीधर मोहोळ.
मुरलीधर मोहोळ काम चांगलं आहे भाजपचं आणि व्यक्तिशः मुरलीधर मोहोळचं काम चांगलं आहे.
भाजपच्या काळात कामं झाली का?
हा?
मोदींच्या काळात कामं झालीत का पुण्यात?
आमच्या भागात तरी भाजपचं काम चांगलं आहे, बाकीचं काही असं गेल्या वेळेला धंगेकरांनी तिकडे हे केलं होतं, म्हणून यावेळेला भाजपने काम चांगले केलेले आहे, म्हणून भाजपला त्याचा फायदा होईल आणि मुरलीधर मोहोळांचंच जास्त आम्हाला
चाललंय. खासदारांकडनं काय अपेक्षा? खासदारांकडनं काय अपेक्षा आहे?
हं?
खासदारांकडनं काय अपेक्षा आहे?
आता अपेक्षा तेच, वाहतुकीची समस्या आहे व्हावी, पाण्याचं व्हावं, जुन्या वाड्यांना चांगलं हे मिळावं, मुलांचं शिक्षणाचं, आरोग्याचं, हाच विचार, बाकी काय असणार. सगळ्यांकडे त्याच अपेक्षा असतात, शेवटी कोण पूर्ण करेल त्याच्यावर आहे. पण यावेळेला मुरलीधर मोहोळला चान्स दिला तर काहीतरी करेल असं वाटतंय. कालच आम्ही त्यांच्या ह्याला गेलो होतो, सगळ्या गणपती मंडळांचा काल हे ठेवलं होतं ना पुनीत बालननी, तिकडे जाऊन आलो. यावेळेला मुरलीधर मोहोळ 100% वाटतं.
100% वाटतं.